यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त शिवराज महाविद्यालयात कार्यक्रम. गोरगरिबांसाठी शिक्षण फी माफ करणाऱ्या चव्हाणांच्या कार्याचा गौरव. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वित्तीय साक्षरता भित्तीपत्रकाचं अनावरण.
गडहिंग्लज तालुक्यातील शिवराज महाविद्यालयात महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात त्यांना अभिवादन करण्यात आलं. शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष किसनराव कुराडे यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्राचार्य डॉक्टर SM Kadam, संचालिका बीनादेवी कुराडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. अर्थशास्त्र विभागाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमात यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेचं पूजन किसनराव कुराडे यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर जी गायकवाड यांनी स्वागत केलं. किसनराव कुराडे यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या जीवन कार्याबाबत मार्गदर्शन करताना सांगितलं, यशवंतराव चव्हाण हे द्रष्टे महापुरुष होते. त्यांनी गोरगरीब शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून शैक्षणिक फी पूर्णतः माफ केली. त्यांच्या धाडसी निर्णयामुळे महाराष्ट्राचा विकास झाला. शिवराज महाविद्यालयाच्या निर्मितीमध्येही त्यांचा मोलाचा वाटा होता. मराठी विभाग प्रमुख डॉक्टर मनमोहन राजे यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या कार्याची महती सांगितली. यावेळी अर्थशास्त्र विभागाच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वित्तीय साक्षरता या विषयावरील भित्तीपत्रकाचं अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमात तानाजी कुराडे, अजित केसरकर यांच्यासह प्राध्यापक, प्रशासकीय सेवक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. डॉक्टर BM Jadhav यांनी सूत्रसंचालन केलं, तर वृषाली हेरेकर यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.